माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे निवडणुकीचा निकाल जवळपास जाहीर होत आलेला आहे आणि यावेळेस अजितदादाचा जो पॅनल आहे, श्री निळकंठेश्वर पॅनल, त्या पॅनलला जवळपास ज्या जागा आहेत त्या मिळालेल्या आहेत. कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा करायला सुरुवात केली आहे. मग भरपूर वेळ झाले कार्यकर्ते जल्लोष करत आहेत. माझ्यासोबत युवक राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष आहेत, आपण त्यांच्याशी विचारूयात नेमक्या किती जागा आल्यात आतापर्यंत?
साधारण जागा सगळ्या 21-21 लीडवर आहेत. आतापर्यंत मला वाटतं 9 ते 13 पर्यंतचा आकडा मला वाटतं निवडून आलेले आहेत. उर्वरित जी काही उमेदवार आहेत ते चांगल्या फरकाने पुढे आहेत. निश्चितपणाने 21-0 असं गणित होईल आणि ती दादांच्या शब्दाला कुठेतरी सभासद जागल्यात असं दिसतंय.
गुरु शिष्यांच्या जोडीनं अजितदादांच्या पॅनलला टक्कर दिली असं वाटतं?
आता कसं आहे साहेब, मी छोटा कार्यकर्ता आहे, ह्या गोष्टीवर बोलणं योग्य ठरत नाही.
हा हा
हे आदरणीय आमचे नेते दादाच ह्याच्यावर बोलतील.
हा.
तर शेवटी ज्याच्या त्याच्या मार्गाने जो तो सगळ्या गोष्टी करत असतो. शेवटी ज्याच्या त्याचा प्रश्न आहे, पुन्हा शिष्य कोण गुरु कोण. शेवटी आमच्या नेत्यांनी दिलेला पॅनल हा सभासदांच्या शेतकऱ्याच्या हिताचा आणि एक चांगल्या पद्धतीनं कारखाना चालवणारा नेता म्हणून ह्या महाराष्ट्राकडे बघितलं जातं, ते आदरणीय दादांकडे बघितलं जातं. आणि म्हणून आता उद्याचं जे भवितव्य आहे हे माळेगाव सहकारी साखर कारखान्याला चांगले येणार आहे.
तुम्ही तर बोलतायत की दादा त्यावर बोलतील, पण दादा तर राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत. दादा नाही तर छोट्याशा राजकारणात काय लक्ष द्यायची गरज?
नाही नाही, दादा ही राज्याचे नाही देशाचे आमचे नेते आहेत, कारण राष्ट्रीय नेते दादा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आहेत. परंतु आज तुम्ही बघितलं तर ह्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये शेतकरी बांधवांनी, सभासदांनी आदरणीय दादांवर विश्वास ठेवला आणि विश्वासाला पात्र आदरणीय दादा ठरले.
गुलाल लागलाय तो, काय भावना आहे त्या?
अहो नाणं खणखणीत आहे. आज सभासदांनी दाखवून दिलंय नाणं कशा पद्धतीने वाचतंय ते, काम बोलतंय इथं दादांचं.
कमीच नाही कुठल्या गोष्टीचं.
काय काय कोणत्या गोष्टीचं कमी?
काय?
कोणत्या गोष्टी
नाही नाही नाही
असं बोललं जातं की निवडणुकीत पैसे, आर्थिक पैशाची कमतरता ते.
नाही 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 ते नाही नाही तसलं नाही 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 नाही. दादाच्या विश्वास ठेवूनच सगळं हे केलेले लोकांनी की आजपर्यंत तालुक्याचा विषय दादाच्या सगळा आहे, म्हणजे ह्याच्यात काय बदल नाही अजिबात. लोक दादांच्याच पाठीमागे राहणार इथनं पुढे पण.
बर,
विकासच केलाय त्यांनी, म्हणजे असा विषय. आणि कारखान्याचा तर विकास 100%च करणार ती.
ajit pawar आणि शरद पवार या काका पुतण्याच्या जोडीत पुतण्या सरस ठरतोय.
100%, 100% ठरणार, कारण दादाच्याच पाठीमागं लोक आहे ती. मग त्यांनी पॅनल टाकला असेल, काय केलं असेल, पण ते आम्हाला काय त्याचा विषय नाही. पण आमचं पॅनल जे आहे ती कपाशीचा सगळी एकवीची एकवी आम्ही पाठीमागे.
आम्ही सर्व सभासद दादांच्याच पाठीमागे.
या निवडणुकीमध्ये शरद पवार कुठेच दिसले नाहीत का?
नाही, ते आम्ही कसं म्हणू शकू?
का आता त्यांच्यात वैयक्तिक कुठल्या शेड्यूल असेल कामाचं, त्यामुळे ते कुठं असतील.
तुम्हाला छुपा पाठिंबा?
नाही नाही नाही, पॅनल टाकला असता का मग?
आता ते आम्हाला माहित नाही. छुपा काय संबंध आहे, त्यांचा पॅनल आहे साहेबांचा, साहेबांचा पॅनल आहे, त्याच्यामुळं तसं काय कुठला पाठिंब्याचा काय संबंध आहे.
पॅनलच आहे समोर, सीटाला सीट आहे.
त्यांची एकही जागा निवडून आली नाही का?
नाही नाही, येणारच नाही.
अहो, दादांच्या मागे आहेत सगळे सभासद, काम आहे दादांचं, त्याच्यामुळे सर्व सभासद दादांच्या मागे आहेत, भक्कमपणे उभे आहेत.
दादाच्या भागात लोक रस्ता आहे, पाणी आहे, गटर आहे, अमकं आहे, तमकं आहे, सगळं दादांनी दिलेलं आहे. कुठं असं कमतोड केलेलं नाही.
दादांनी आजपर्यंत बारामतीसाठी हजारो कोटींचा निधी दिलाय, त्याच्यामुळे सर्व सभासद
हे जो माळेगाव सहकारी साखर कारखाना आहे यामध्ये नेमकं दादांचं काम काय आहे मागच्या 5 वर्षाच्या काळामध्ये?
काय
दादांच्याच पाठीमाग आमची सत्ता होती कारखान्यावरती. कारखाना कशा पद्धतीने चालवला हे काय सगळ्या सभासदांना माहिती आहे आणि त्याचंच आज फळ सगळ्या सभासदांनी दादांच्या पदरात टाकलेलं आहे.
किती कर्जात घातला काढावा
पुढे
विनोद चव्हाण खंडस गटातून, खंडस शिरवली गटातून.
हा हा
आमचे प्रतापराव आटोळे आणि सतीश आप्पा फळके हे चांगल्या मताने विजयी याच्या उंबरट्यावर आहेत.
हा.
नीलकंठेश्वर पॅनेलला चांगलं बहुमत मिळालेलं आहे.
असा आरोप करण्यात येते की सभासदामध्ये आटोळे नावाचीच एक खूप मोठी लिस्ट होती आणि त्यामुळं काही
आता सध्या आता ती काही मागलं काही करायचं नाही, पण या आता चालूच्या स्थितीला पॅनेल टू पॅनेल मतदान कबशीला झालेलं आहे.
हा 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 हा.
त्यामुळं दोन्ही सीटाला कसला धोका पत्करावा लागला नाही.
आडनावावर मतदान झालंय?
नाही, काही नाही.
हा.
पॅनल टू पॅनेल कबशीला मतदान झालेलं आहे.
आपलं नाव काय आणि
मी अण्णा टेंगले, पंधरे गटामधून.
हा.
आता जे दादांच्या नेतृत्वाखाली नीलकंठेश्वर पॅनलचा जो विजय आहे, 21-0च होणार, 100 आणि 100%.
एकच वादा अजित दादा, एकच वादा
अजित दादा, अजित दादा आणि अजित
आजी
जोरात बोला, जोरात बोला की आवाज येणार तुमचा.
दादांचा पॅनलच 100.
एकच वादा, एकच वादा.
अजित दादा, अजित दादा. असं खाऊन बोला का जेवला नाही? कोकरे
घ्या ना, घ्या ना, घ्या ना, घ्या ना, घ्या ना.
हा. गुरु शिष्यांची जोडी होती आणि दोघं गुरु शिष्यातलं तर शिष्य हरण्यात हा हा.
नाही, दोन्ही गेली. कठीणच आहे या पप्पाच सुद्धा खालीवर होते.
का कशामुळे त्यांच्यावर वेळ आली?
ते वागले नाहीत चांगले.
काय काय चूक केली?
काय ह्यांना निवडून दिल ते, ह्यांनी 5 वर्षे सुद्धा कारखान्यावाले नाहीत.
हा हा
कशी लोक मत त्याच्यात? हे चौघे होत्या, ते होत्या, ह्यांनी यायचं काम होतं ना.
हा
बघितलंच नाही. अहो, यांनी रसमध्ये आयल्या देवीचा पुतळ घातला रसाने.
हा,
सारखा फवारा चालू होता. ह्यांनी बघायचं काम आहे ना.
बरोबर आहे, अगदी स्टेटमेंट बरोबर आहे.
हा? रसात बुडली. अहो, रसात गेले नाही, हे घामात गेली, घामात. आमच्या भाषेत घामात.
वाटोळं झालं जमिनीचं.
एकविशाने साखर ऐकली येड्या पानात.
रस
रस आमच्या खडत नाही, खड्याचं तर आमची वाटच लावली त्यांनी. ते सारखं बुदू बुदू चालत होतो बाजारात.
रोज तीन
माणसाला गोडगा गोडगा पर्यंत लोकांचं पाय खाजावते.
प्रकारचं पाणी दिसायचं रसामुळं. तीन प्रकारचं पाणी दिसायचं रसामुळं आमच्या खंडच गावामध्ये.
आता दादा निवडून आल्यानं बदल होतील.
वड्याला पाणी 100% 100% बदल होणार, दादा करणारच.
आता दादांच्या नेतृत्वाखालीच कारखाना होता पॅनल मध्ये. आता आता गेल्या पंचवार्षिकची टर्म म्हणजे दादांच्या नेतृत्वाखालीच होती आणि A to Z मध्ये लिकेज हे सिस्टीमच बंद आहे.
बंद आहे, बंद आहे.
बंद म्हणजे बंदच. आणि आता तर काय दादा आहेत पॉवरफुल किंग मेकर चेअरमन साहेबच आहेत, त्याच्यामुळे तर काय विषयच नाही, नांदीच आहे.
एकंदरीत आपण बघू शकतो की कार्यकर्त्यांचा जो जल्लोष आहे तो खूप मोठ्या प्रमाणात आहे. Story.com Malegaon सहकारी कारखान्याच्या निवडणुकीच्या प्रत्येक अपडेट तुम्हाला देत आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.